नमस्कार मित्रमैत्रिणींनो, असं खरंच झालंय का की EVM मध्ये घोळ झालेला आहे? असे प्रश्न अनेक लोक विचारत आहे, राजकीय पक्षावाले विचारत आहे, पक्ष नसलेले लोक विचारत आहेत, सामान्य नागरिक सुद्धा विचारत आहेत. आणि आज वायर म्हणून जो एक न्यूजपेपर आहे त्याच्यामध्ये जे आर्टिकल लिहून आलं त्यांनी डेटाच दिलेला आहे. आणि त्या आर्टिकलचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रामध्ये 5,04,313 इतकी मतं ही जास्तीची मोजली गेलेली आहेत. आता ही जास्तीची मोजली गेली याच्यासाठी त्यांनी आधार काय वापरला, कशाच्या आधारे ते सांगतात जास्तीची मोजली, तर ते आधार कशाचाच नाही, ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानी जो डेटा सांगितला, म्हणजे सरकारने जे सांगितलेलं आहे की बाबा इतकं इलेक्शन झालं मग आज मोजणी आहे, म्हणजे सांगताना ते सांगतात इलेक्शन किती झालं किंवा मतदान किती झालं, तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवर त्यांनी त्या दिवशी जाहीर केलेला आकडा होता 66.5% इतकं मतदान झालं महाराष्ट्रात. म्हणजे आकडा किती होता तो, तर तो आकडा होता 6,40,88,195. 6 कोटी 40 लाख इतकं धरूया आपण, 6 कोटी 40 लाख मतदान झालं असं मतदान झालेल्या दिवशी 20 नोव्हेंबरला सांगितलं. किती? 6 कोटी 40 लाख मतदान झालं. मग जेव्हा मतमोजणी होईल तेव्हा आपल्याला एवढंच कळलं पाहिजे की नाही 6 कोटी 40 लाख पैकी हे मतं नेमके कोणत्या कोणत्या पक्षात गेले. पण असं झालं नाही. ज्या दिवशी मतमोजणी झाली त्या दिवशी मात्र जे काउंट केलं त्यांनी, तेव्हा काउंट करताना त्यांनी 6,45,92,508 मतदान झालं होतं 6 कोटी 40 लाख आणि मोजायच्या वेळेला मोजलं 6 कोटी 45 लाख लोकांचं मोजलं. मग हे वरचे 5,04,313 मतं हे कुठून आले, तर हे जास्तीचे मत आहेत. हे म्हणजे त्यांचं त्यांचाच घोळ नाही, त्यांनाच कळलेलं नाहीये की आपण काय गणित लावलेलं आहे. म्हणजे हे जर मत जास्तीचे मोजले जात असतील याचा अर्थ ज्या ज्या लोकांनी मतदान केलेलं आहे ते मतदान यांना जिंकण्यासाठी पुरेसं नव्हतं, म्हणून जिंकण्यासाठी म्हणून हे आकडे वाढवले आणि वाढवलेला सगळा आकडा अर्थातच कोणीकडे जाणार आहे, म्हणजे 5 लाख मतं हे जे जास्तीचे त्यांनी टाकले हे कोणत्या पक्षाला टाकले असणार आहे, हा प्रश्न स्वाभाविक आहे मला असं वाटतं आणि खरंच खूप सिरियस आहे. म्हणजे लोक म्हणायला लागलेले आहे की अहो मग EVM मध्ये जे बटन दाबलं ते जर उमटणारच नसेल तर मग काय फायदा, कशाला इलेक्शन घेता तुम्ही, कशाला हे ढोंग करता, प्रचार विचार करता, कशाला एवढा खर्च करायचा, सरकारचाही खर्च नको, आमचाही खर्च नको, आम्ही सिरियस होतो, मी इतके दावादावानी व्हिडिओ बनवते, जर त्याचा मतदानामध्ये परिणामच होणार नसेल, जर मतदान झाल्याच्या नंतर हेच दमनकारी लोक, हेच चुकीचे कायदे बनवणारे लोक, हेच शेतकऱ्यांना नडणारे लोक जर सत्तेमध्ये बसणार असेल तर त्याला काही अर्थ राहत नाही ना. मग घोषित करून टाका तुम्ही की पुढच्या कितीतरी वर्षापासून हा आमचा आमचा असेल मुख्यमंत्री, करून टाका घोषित. कशाला लोकशाही लोकशाहीचं नाटक करता? आज संविधान दिवस आहे आणि हा जो डेटा दिलेला आहे हा काय कोणी काय बोलून सांगत नाही आहे.
प्रत्यक्षात सरकारच्याच वेबसाईटवर तो डेटा आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं जे काही आहे ते भांडं उघडं पडलेलं आहे, त्यांचं जे काही आहे ते घोळ उघड झालेलं आहे आणि याच्याकडे त्यांच्याकडे उत्तर नाहीये. याच्यावर काय उत्तर देणार आहेत की हे 5 लाख मतदान कुठून आणलं? आणि तुम्ही जर पाहिलं की जिंकलेले जे लोक आहेत ना, की ते जिंकायला जे जेवढे कमी पडत आहेत तेवढे तिथे टाकलेले आहे असं दिसत आहे. इलेक्शन कमिशन यांच्याकडे आहे. पहिले तर असं होतं की इलेक्शन कमिशनर नेमण्याच्या साठी चीफ जस्टिस ऑफ इंडिया लागायचे. आता त्यांनी कायदा बदलला मागच्या वर्षी मोदी सरकारने आणि चीफ जस्टिस ऑफ इंडियाला काढून टाकलं की तुम्ही नका नेमणूक करू त्यांची, आम्ही करणार. म्हणजे नरेंद्र मोदी हे नेमणूक करतात इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची कमिशनरची. मग जर नरेंद्र मोदी हे त्यांचं हे करणार असेल, अपॉइंटमेंट करणार असेल, तर तो माणूस ताट करण्याचा नसेल तर लगेच दबून जाईल ना की नाही बाबा मला यांनी इथे बसवलेलं आहे, मग मला यांचं ऐकावं लागेल. अरे तुम्ही कुठल्या पदावर बसला आहात? TN session सारखा आपल्याकडे एक आदर्श इलेक्शन कमिशनर होऊन गेलेला, त्यांनी काय काम केलेलं मला असं वाटतं की ह्या आजच्या या लोकांनी नक्कीच पाहिलं पाहिजे. इतिहास जेव्हा लिहिला जाईल ना तेव्हा इतकं घाणेरड्या पद्धतीने या गोष्टीबद्दल लिहिलं जाईल, हे सगळं बाहेर येणार आहे, हे कुठेही लपून राहू शकत नाही. आणि जेव्हा इतिहास लिहिला जाईल ना तेव्हा भयंकर असेल हे. या लोकांनी त्याचा विचार करायला पाहिजे. हे जे द वायरनी दिलेलं आहे हे खरंच आपण प्रश्न विचारायला पाहिजे, हे कुठून आलेलं आहे. आणि जर आपण विचारणार नसू तर मला असं वाटतं की इथून पुढच्या इलेक्शनला काहीच अर्थच नाही ना. म्हणजे कशाला घेता मग इलेक्शन, नकाच घेऊ. याला लोकशाही म्हणत नाही. मग लोकशाही म्हणून ते आज संविधान दिवस आहे, आपले नरेंद्र मोदी त्याच्या पाया बिया पडतील, हळद कुंकू वाहतील, ते सगळे करतील, पण ते पानं उचकटून बघणार नाही. ते राहुल गांधी यांच्या पुस्तकामध्ये त्यांना कोरे पानं सापडले म्हणे, त्यांनी काय पुस्तक पाहिलंच नाही ना. ते राहुल गांधी यांचं पुस्तक संविधानाचं पुस्तक आहे म्हणे, कोरं आहे. तुम्ही वाचलंच नाही, तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी कोऱ्याच असणार, तुम्हाला कसं काय माहित असणार आहे? मला असं वाटतं की या आजच्या संध्याकाळच्या दिवशी आपले कोणीतरी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील, पण जर जे मतदान झालं त्याच्यामध्ये जर हे अशा प्रकारे घोळ असेल तर ते काय मुख्यमंत्री ते खरोखर निवडून दिलेले आहेत की काय? म्हणजे हे 5 लाख वरचे मतं पडलेले आहेत त्यांना. हा प्रश्न मला असं वाटतं की आज महत्वाचा आहे आणि तो विचारलाच पाहिजे. ते जर विचारणार नसू आपण तर आपली वाटचाल ही कुठल्या दिशेने जात आहे हे मला सांगायची गरज नाहीये. हे फार सिरियस आहे म्हणून मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. अनेक डेटा तुम्ही पाहिला असेल की लोक सांगत आहेत या या ठिकाणी मतदान वाढलेलं होतं, या या ठिकाणी मतदान कमी झालेलं होतं. ते मनसेचे दहिसर मधले उमेदवार होते, त्यांनी सांगितलं की माझ्या गावामध्ये मला फक्त 2 मतं पडली म्हणे. अरे माझ्या घरातच माझी आई, बाबा, बायको, मुलं, म्हणजे माझ्या आईने मला मतदान नाही केलं, बाबांनी नाही केलं, बायकोनी नाही केलं, मला 2 मतं कशी काय पडू शकतात?
हा प्रश्न आहे. एक ते जळगाव मधलं कुठलं तरी गाव आहे, त्या गावामध्ये काँग्रेसला 0 मतं पडली, जेव्हा की तिथले 70% लोक म्हणतात की अरे आम्ही काँग्रेसला मतदान केलंय. ते लोक ओरडायला लागले की हे कसं काय होऊ शकतं की आमच्या गावात काँग्रेसला 0 मतं, अरे आम्ही दिलेलं आहे ना, मला माहिती जर असेल की मी काय बटन दाबलेलं आहे आणि माझ्या गावामध्ये जर म्हणत असेल की 0 मतं, तर मग निश्चितपणे घोळ आहे ना. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. पण हे प्रश्न पण असे आहेत ना की इन्व्हेस्टिगेशन करणारे तेच आहेत, चोरी करणारे तेच आहेत. या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.